नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी कौतुक केलेल्या रील स्टार अथर्व सुदाम यांना पारश्रमीचे कट्टर मनसे सैनिक वसंत मोरे यांनी थेट धमकी दिली. याबाबत मोरेंनी त्यांच्या फेसबुक पेजवरून एक पोस्ट केला आहे. मात्र त्यांच्या या पोस्टनंतर नेटकऱ्यांनी कमेंट करत तात्यांचाच घाम काढला. तर रील स्टार असलेल्या अथर्व सुदामेंना उद्देशून लिहिलेल्या पोस्टमध्ये वसंत मोरेंनी लिहून पाठवले की अथर्व सुदामे रील्स तयार करून स्वतःचे पोट भरतो, पण हा पुणेकरांच्या इज्जतीला इज्जतीशी खेळतो. खरं पुणेकर असशील तर हे प्रकरण बंद कर, नाहीतर एक दिवस निवांत वेळ काढून तुझ्याकडे पाहावं लागेल, अशा शब्दात वसंत मोरे यांनी धमकी वजा इशारा दिला. मात्र त्यांच्या या पोस्टवर पुणेकरांनी तात्यांना साथऐवजी त्यांनी त्यांनाच खडे बोल सुनावले. आणि रील स्टारच्या माध्यमातून पुणेकरांची चेष्टा करणाऱ्या अथर्व सुदामेंना कडक शब्दात इशारा दिल्यानंतर वसंत मोरे पोस्टवर अनेक युजर्सकडून प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. मात्र या सर्व प्रतिक्रिया वसंत मोरेच्या बाजूने नव्हे तर त्यांना खडे बोल सुनावणाऱ्या आहेत. यात एक युजरने म्हटले आहे की कुठे या अशा क्षुल्लक गोष्टीवर लक्ष देता, इतर गोष्टी इतर महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यात लक्ष घाला, असा टोला देखील त्यांनी लगावला आहे. तर मित्रांनो, स्वतःची अनोखी शैलीच्या माध्यमातून आपल्या आसपास घडणाऱ्या घटनांवर मार्मिक आणि खोचक भाष्य ही अथर्व सुदामेंची कला आहे. जनसामान्यांच्या रोजच्या आयुष्यात सामोरे जावं लागणाऱ्या अनेक गोष्टीचे विनोदी चित्रण करून ते रील्स स्व स्वरूपात मांडले जातात आणि पुणेकरांच्या समस्यावरही त्यांचे अनेक भन्नाट रील्स बनले आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.